निवडणुकीची रणधुमाळी ही सुरू झालेली आहे आणि सगळीकडे सुरू आहे आणि खरं तर आता मतदानाचा पण आता शेवटचा टप्पा आलाय. खरं तर विचार केला की ठाण्यात फिरूया, ठाण्यात मतदारसंघात जाऊन खऱ्या अर्थानं काय काय लोकांची मतं आहेत ती जाणून घेऊयात. पण आजच्या शोचं नाव आपलं आहे स्टार यार मतदार. त्यामुळे ladies and gentleman, boys and girls, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे एका नव्या कोऱ्या शोमध्ये, नाव आहे स्टार यार मतदार. त्यामुळे आज या आपल्या स्टार यार मतदारमध्ये आपल्यासोबत कोण स्टार आहे जो सगळ्या यारांना भेटणार आहे आणि मतदानाबद्दल खरं सांगणार आहे. तुम्ही त्यांना पाहिलेत, तुम्ही त्यांची अनेक नाटकं पाहिलेत. ते आता ठाण्यात राहतात, पण ते कमालीचे एक ऍक्टर आहेत. रंगभूमीवर ते कमाल काम करतात, सिनेमात ते कमाल काम करतात, ते गातात सुद्धा. आता अभिनेता आहे तरी कोण आणि मी कोणाबद्दल एवढं विचार बोलतोय सांगतो तुम्हाला, या त्याला भेटूयात. स्टार यार मतदारमध्ये आत्ता आपल्यासोबत आहे, जसं मी तुम्हाला उल्लेख केला की आज आपल्यासोबत अंशुमन विचारे आहेत. अंशुमन सर, खूप खूप स्वागत आहे, Welcome.
Thank you.
पहिल्यांदा सगळ्या स्टार यार मतदार हे नाव शोचं कसं वाटलं तुम्हाला, सगळ्यात पहिल्यांदा मला सांगा.
हे बघ, स्टार म्हणजे मतदार असतो, स्टार म्हणजे सामान्य लोक असतात, बाकी आपण यार आपण सगळे आहोत.
हा
त्यामुळे मला असं वाटतं की ही कन्सेप्टच अप्रतिम आहे आणि मला असं वाटतं की मतदार हा किती महत्वाचा आहे हे इलेक्शन आल्यानंतर नाही, इलेक्शन झाल्यानंतर जास्त कळतं असं मला वाटतं. सो मला असं वाटतं की ह्या कार्यक्रमाद्वारे आपण जर जास्तीत जास्त लोकांना सांगू शकलो की मतदान किती महत्वाचं आहे, तुमचे अधिकार बजावणं किती महत्वाचं आहे आणि ते अधिकार बजावले नाहीत तर पुढे मग किती प्रॉब्लेम होऊ शकतात, हे सुद्धा किती महत्वाचं आहे हे मला वाटतं सांगू शकतो आपण. त्यानिमित्तानं मलाही सांगण्याचं एक संधी मिळेल.
संधी मिळेल. पण मला एक सांगा ना, तुम्ही ठाण्यात आता आहात, आपण ठाण्याच्या एरियात आहोत जिकडे खऱ्या अर्थानं हा परिसरच खूप छान आहे, शांत आहे, इकडे सगळ्या लोक येत जात आहेत, वॉकिंगला जागा आहे. ठाण्याबद्दल काय सांगा, ठाण्याचं सगळ्यात आवडती गोष्ट काय?
एकदम निसर्गरम्य वातावरण. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तलावांचं शहर म्हणून ठाणं ओळखलं जातं आणि नंतर तलाव कसं शांत आहे तशी माणसं शांत आहेत, सुसंस्कृत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आल्यानंतर तुम्हाला परत जावंसं वाटत नाही बाहेर. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरी आल्यानंतर सुकून म्हणतात ना, सुकून, तो सुकून ठाण्यात आल्यानंतर मिळतो. तर ठाण्याबद्दल एवढं सांगेन, अप्रतिम निसर्ग सौंदर्यात वसलेलं एक सुंदर शहर.
क्या बात आहे. आणि आता या शहरातल्या सगळ्या अशा शांत, सुसंस्कृत आणि कमाल लोकांना आपण जाऊन भेटणार आहोत, त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. लोक आपल्याशी बोलतील नाही बोलतील माहिती नाही, पण आपण मतदान करा, आपण बोलायला लावायचं.
बोलते ना, आपण बोलायला लावायचं त्यांना. कसं आहे माहिती आहे का की आपण इतर वेळी बोलतो ना, मग आता पण बोला, कारण आता बोलण्याची गरज आहे. सो तुम्ही बोललात तर बरं आहे, नाही बोललात तर मग नंतर बोलायची पाळी येईल.
मग चला आता आपण गाडीत बसूया आणि मग गप्पा मारत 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 अनेक ठिकाणी जाऊयात. या माझ्यासोबत.
चला, आता आपण पहिल्या लोकेशन जाणार आहोत, पण त्यातपूर्वी काय आहे, आपल्यासोबत अंशुमन सर असल्यामुळे रंगभूमी, नाटक, सिनेमा ह्याच्या गप्पा पहिल्या होणार आहेत. सर, मध्ये मी हाऊसफुलचा बोर्ड पाहिला, मध्ये तुमचं स्वप्न सगळ्यांचं पुन्हा एकदा पूर्ण झालं. मालवणी भाषा, मालवणीतलं ते नाटक ज्यांनी खऱ्या अर्थानं भाषा घरोघरी पोचवली, ते नाटक जगात पोचवली, ते नाटक तुम्ही पुन्हा एकदा करताय.
जगात पोहोचवलं.
किती भारी वाटतं हो रंगभूमीवर वावरताना, ते नाटक पुन्हा एकदा प्रेक्षकांसमोर करताना आणि हाऊसफुलचा बोर्ड घेताना.
हे मी बाबूजींची कृपा म्हणेन आणि त्यांचे आशीर्वाद म्हणेन. आणि त्यानंतर प्रसाद कांबळीचं काय म्हणतात ते, तो मोठं होतं की आपण बाबूजींचं नाटक पुन्हा आणायला पाहिजे. आणि कसं होतं, एखादी जेव्हा माइलस्टोन गोष्ट असते ना, ऐतिहासिक, त्या ऐतिहासिक गोष्टीचा आपण जेव्हा पुन्हा भाग होतो ना, तर त्याचा आनंद आपण शब्दात नाही व्यक्त करू शकत. आणि मला असं वाटतं वस्त्रहरणमध्ये प्रत्येक कलाकाराला काम करावं असं वाटतं. आम्हाला आज मिळतंय हे आमचं भाग्य. कोकण हा माझा वीक पॉईंट आहे.
जीव की प्राण आहे.
हां, म्हणजे आता सुद्धा असं होतं की कोण कोकणात चाललं म्हटलं की मला त्रास होतो, जायला, जा ना मोठा, एवढा काय मी पण जाईन, <laughs> माझं असं होतं. बिंग कोकणी, त्यामुळे होतं असं. त्यामुळे कोकण इतकं अप्रतिम आहे ना, आणि माणसं सुद्धा फणसाच्या गऱ्यासारखी आहेत, वरून जरा काटेरी वाटत असेल ना, फटकळ आहेत ती, पण स्पष्ट असतात, आत एक काही नाही, आणि गऱ्यासारखी मऊ, गोड, रसाळ.
खरंय. हा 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 आम्हाला बघा, आम्ही पण तसेच आहोत.
सो मला असं वाटतं की आपण त्या गोष्टीचा भाग होणं हे माझं भाग्य आहे, बाकी काही नाही.
आणि आता काय नाटकाचा उल्लेख झालाय, वस्त्रांचा उल्लेख झालाय, हाऊसफुल बोर्ड हा घेतातच आहेत लोक, तिकीट मागतात, कारण कमी प्रयोग आहेत ना, 44 प्रयोग मध्ये तुम्ही फक्त गोष्ट हे करताय.
हो, तो एक USP पण आहे. आणि दुसरी गोष्ट कसं होतं की सगळेच सेलिब्रिटी आहेत, व्यस्त असलेले कलाकार आहेत, त्यामुळे लिमिटेड प्रयोग असले तर प्रयोग पण होतील, नाटकाचा आनंदसुद्धा घेता येईल, आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाकीच्या गोष्टी पण ॲडजस्ट होता येईल, हे सगळ्याच गोष्टी करता येतील.
एक्झॅक्टली.
त्यातून तुमका मी लय शोधलंय, पण तुम्ही खरंच गावाक नाही ना, म्हणून तुकारामाच्या अड्ड्यावर गेले तर तुकारामच माका म्हणालो, पांडू तर आत्ताच मारून गेले म्हणान. असं ते म्हणजे न पिणाऱ्या माणसाला
आणि त्याच्यात पांडू दाते पांडू दाते.
तर
पण खूप भारी वाटतंय. आणि या सगळ्यानंतर आपण आता एका लोकेशनवर पोहोचतोय. एक शेवटचा प्रश्न विचारेनंतर, कारण आपण नंतर आपल्याला गप्पा मारायच्याच आहेत. आपण मतदान, इलेक्शन हे सगळ्यात पहिल्यांदा अंशुदा तुम्हाला कधी कळलं, तुमच्या आयुष्यात हा शब्द कधी आला की आता मला निवडणुकीला खऱ्या अर्थानं मला मतदान करायचंय, हे कधी तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला सांगितलं असेल, तुमच्या मित्रांमध्ये तुम्हाला डिस्कस झाली असेल गोष्ट, कधीपासून कळली ही गोष्ट तुम्हाला?
मित्रांमुळे जास्त कळली. आई वडील तर करत होतेच, पण बाय डिफॉल्ट त्यांना तर माहितीच हे करायचं आहे. पण असं झालं की लहानपणापासून मी काही सामाजिक जास्त काम करणार किंवा सामाजिक क्षेत्रात जास्त वावरणारा माणूस नाही आहे, थोडा अलिप्त असतो. आणि पण समाजात चाललेल्या गोष्ट असतात तेव्हा आपल्याला बोलायचं असेल तर बोलण्याआधी आपण काय केलं हे पहिलं सांगायला पाहिजे ना. आणि मुळात आपण ज्यांना निवडून दिलं त्यांना विचारण्यासाठी आपला हक्क कधी बनतो, जेव्हा आपण मतदान केलेलं असतं तेव्हा. आणि ह्या गोष्टी मला 18 वयानंतर कळायला लागल्यानंतर मी मतदान करायला सुरुवात केली. आणि मग ते सुरू झाल्यानंतर बऱ्याच वेळेला मी रॅलीमध्ये पण जायचो, आपण जोश असतो ना.
एकदम जोश असतो ते.
आणि त्यानंतर येस, आमच्या माझ्या मित्रांचे एक वडील सुद्धा उभे होते अपक्ष म्हणून, त्यावेळी भाषणं सुद्धा केली होती, सगळ्या जोश सगळ्या गोष्टी केल्या होत्या.
त्या करिश्मा असतो सगळं. राईट राईट,
नंतर कळलं की ठीक आहे सगळं.
काम पण केलं पाहिजे.
<laughs> हा, तर आपण मतदान करणं फार गरजेचं आहे. एखादी गोष्ट आपण जेव्हा व्यक्त करतो तर व्यक्त करण्याआधी आपण काय केलंय, बोट ठेवण्याआधी आपण काही केलंय का ते ठरवणं फार गरजेचं आहे आणि मतदान फार महत्त्वाचं आहे.
राईट
मग ते माझं म्हणणं की ते कसंही असू दे, तुम्ही हे मतदान किंवा हे मला उमेदवार मान्यच नाहीत यासाठी सुद्धा मतदान करा, नोटा आपल्याकडे पर्याय आहे, पण तुमचं मत नोंदवा.
राईट,
कारण जोपर्यंत 100% मतदान होत नाही ना आपल्या भारतामध्ये, तोपर्यंत आपण जे म्हणतो ना की हे व्हायला पाहिजे, ते व्हायला पाहिजे, ते कठीण आहे.
खरं आहे. आणि आता आपण चाललोय एका लोकेशनवर आणि त्याच्यानंतर अनेक लोकांना आपण भेटणार आहोत. चला भेटूयात. खरं तर आम्ही आमच्या पहिल्या त्या स्पॉटकडे आलो आणि हा तुम्ही कट्टा बघत असाल तर हा ज्येष्ठ नागरिकांचा कट्टा आहे. खरं तर ज्येष्ठ आणि नागरिक म्हटल्यानंतर त्यांनी अनेकदा मतदानाचा हक्क बजावला आहे आणि खरं तर मतदान किती महत्त्वाचं आहे त्यांच्यापेक्षा जास्त कोण आपल्याला सांगेल? अंशुदा, काय सांगायला होतं?
करेक्ट. मला असं वाटतं की मतदान खरं ज्येष्ठांनी जास्त केलं आहे, तरुणांनी फार कमी केलं आहे. कारण कदाचित असलेली त्याबद्दलची अनभिज्ञता किंवा एक म्हणतात ना की फार त्याला महत्त्व न देणे, काय होणार आहे, कसं होणार आहे, पण हे ज्येष्ठांमध्ये नाही आहे.
राईट,
मला असं वाटतं की ज्येष्ठ नागरिक स्वतःहून म्हणजे म्हातारे म्हातारेसुद्धा स्वतःहून मतदानाचा हक्क बजावतात, कारण त्यांना जास्त महत्त्व कळलेलं आहे.
रांगेत उभे राहतात किती ऊन असेल.
हो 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 हो. तर मला असं वाटतं यांनीच खरं तरुणांना आवाहन करायला पाहिजे असं मला वाटतं.
प्लीज तुम्ही विचारा त्यांना.
तर ठाण्यातल्या आमच्या ज्येष्ठ दादा, तुमचं नाव काय, काय करता आपण?
राजेंद्र मोरे. मी आता रिटायर आहे रेमंडमधून.
ओके. मतदान किती वर्ष केले तुम्ही?
मतदानाचा हक्क जवळजवळ मी 30 एक वर्ष झाली.
मला सांगा आता तुम्ही न चुकता करता.
न चुकता करतो मतदान, न चुकता करतो.
बघा मी काय बोललो, ज्येष्ठ नागरिक जास्त मतदान न चुकता करतात, पण तुमच्या घरात सगळे तरुण मंडळी असतील, म्हणजे तुमचे मुलं असतील, सुना असतील, तर ते सगळे मतदान करतात?
हो हो, करतात.
ओके
त्यांना पहिल्यांदा मतदानाचा हक्क मिळाला ना त्यांना, तर त्यांनी उत्साहाने केलं. पण आत्ताची तरुण पिढी काय होते की जाऊ दे माझ्या ह्याचे हे हे म्हणजे ते हे करतात, टाळटाळ करतात.
ओके.
पण आम्ही न चुकता हे मतदान करतो असं.
पण तुम्ही मग मला असं वाटतं की हे काय सांगतात, घरातले सगळी माणसं मतदान करतात, म्हणजे यांनी त्यांना तयार केलं की मतदान किती महत्त्वाचं आहे ते. आपण दुसरा दादा, तुमचं नाव काय,
सयाजी लक्ष्मण चव्हाण.
तुम्ही मतदान किती वर्ष करताय?
आता भरपूर 20-30 वर्ष करतो इथे.
मला सांगा की तरुण मुलं आताची म्हणजे तरुण पिढी, सगळेच नाही, मी काहीच म्हणतो परत त्याच्यामध्ये हे नको, तर कारण मी पण मतदान करतो, पण मला असं वाटतं की काही मुलं मतदानाच्या सुट्टीचा उपयोग टाइमपास म्हणून करतात, जाऊ द्या सुट्टी मिळायला कोण मतदान करणार, तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
आता आम्ही काही ज्येष्ठ नागरिक आहोत, रिटायर आहोत, आम्ही मतदान नेहमी करतो, असंच करणारच. आता आमच्या बी बिराडाला आम्ही सांगितलं आहे का बा सगळे मतदान करा, ते पण येतातच, पण कधी आमच्याबरोबर येतात, कधी नंतर येतात.
असं एवढंच.
दादा, तरुणांना तुम्ही काय सांगाल मतदानाबद्दल?
लोकमान्य टिळक बोलायचे जन्मसिद्ध माझा हक्क आहे, जे तसंच आपलं हे हक्क आहे सरकारचं. आणि मी तर 18 वर्षापासून मतदान करतो. मी MSCBमध्ये होतो, आता रिटायर आहे 10 वर्ष झाली. तर मी ड्युट्या पण केल्या आहेत, मी इलेक्शन ड्युट्या पण केल्या आहेत. आणि हे मतदान मी तर आम्ही सकाळी 7ला जाऊन नंबर लावून प्रथम करतो, मतदान करतो.
दादा, मी तुम्हाला एक विचारेन की मतदान आधी इतकं वर्ष तुम्ही करताय, पण असं कधी झालंय का तुम्ही मतदान एकाला केलं आणि भलताच निवडून आला, तर तो वाईट वाटलंय का, किंवा असं वाटलं का की तो म्हणजे जर आपलं मत फुकट गेलं की आपलं काहीतरी निर्णय चुकला, असं कधी झालंय का?
आपल्याला जो चांगला असेल त्यालाच आपण देऊ शकतो मतदान. आणि ते तसं झालं असेल तर आता काय आपण आपला पण हे नाही, इलाज नाही. आपल्याला ज्याला द्यायचं होतं त्याला आपण दिलं, एवढं आपण नाराज तर आपण असं होतच नाही. मतदानाचा हक्क हा सर्वांनी बजावलाच पाहिजे, यंग तरुण पिढीने पण बजावला पाहिजे आणि सर्वांनीच. म्हणजे
हेच मत आहे की जोपर्यंत मतदान करत नाही 100% तोपर्यंत आपल्याला बोलायचा अधिकार नाही. त्यामुळे कृपया मतदान हे करा.
आणि करापेक्षा ना आता काय आपल्याला माहिती आहे की अंशुदा आपल्या सोबत आहेत. तुम्ही सगळे नाटक सिनेमा बघणारी पण लोक आहेत, फक्त मतदान नाही. तर आपण त्यांना विचारा का त्यांचा फेवरेट ऍक्टर कोण आहे वगैरे विचारा का? हा मराठीतले सगळ्यात आवडते अभिनेते तुम्हाला कोण वाटतात? कोण सगळ्यात आवडतं?
तसे भरपूर आहे, अशोक सराफ आहेत, सचिन आहेत, लक्ष्मीकांत बेर्डे होते.
अशोक सराफ,
मध्ये अशोक सराफ आणि नाना पाटेकर.
महाराष्ट्र भूषण अशोक सराफ. क्या बात. सर तुम्हाला कोण वाटतंय?
अशोक सराफ.
क्या बात.
बस.
आणि तरुण पिढीमध्ये तुम्हाला कोण असा आवडतं?
आत्ताच्या ह्याच्यात कोण तुम्हाला आवडतं?
नाही एवढं.
anshuman vichare साहेब.
माझं नाव घेतलं नाही, बरं वाटलं मला.
विचारे साहेब
मी तरुण आहे, मला बरं वाटलं.
आल्यानंतर एवढंच राहिलं.
ती पण आवडताच आम्हाला, आम्ही तुमचे प्रोग्राम बघतोच. त्यामुळे.
Thank you दादा.
सर
दादा, तुमची आवडती अभिनेत्री कोण?
आधी मधुबाला.
जेवढे चांगले अभिनय करतात, जेवढे रंगभूमीवर आवडतात, तेवढे छान ते गातात सुद्धा. त्यांनी एक कार्यक्रम पण मध्ये केलेला आहे ज्याचा रियालिटी शो मध्ये, आणि ते कमाल गातात. एक गाणं होऊन जाऊ ना सगळे ज्येष्ठ नागरिकांसाठी. काय तुमचे एक सर कुठलं आहे तुम्हाला तुमचं आवडतं गाणं?
हा, मग थोडाफार आम्हाला एक हे वाटत.
बरं बरं, तुमच्या पिढीसाठी तुम्ही सगळे अशोक सराफांचं नाव घेतलं, तर त्यांच्याच एका चित्रपटातलं एक गाणं मला खूप आवडतं, आशा भोसलेने गायलेलं, आपली माणसं. नकळता असे कोण मागून येते, सुखाची पुन्हा दुःख चाहूल देते, कितीदा नव्याने कितीदा रुसावे, किती रंग या जीवनाचे पहावे, नकळता असे कोण मागून येते, सुखाची पुन्हा दुःख चाहूल देते.
खरं प्रत्येक अभिनेत्याला जर असं स्टेज मिळालं आणि असं बसायला जर कट्टे असतील प्रेक्षकांसाठी तर ह्याच्यापेक्षा सुंदर जागा कुठली जगात आहे असं तुम्हाला वाटतंय का?
आहे ना, ठाण्यामध्ये ना अभिनय कट्टा.
तिकडेच आपण आलो. काय सांगाल याबद्दल आता?
हां, किरण नक्ती यांनी त्यांचा जो उपक्रम आहे खूप वर्ष, की जो माझी पण इच्छा होती ठाण्यात करावं, पण मला माहिती होतं फक्त, प्रत्यक्षात भेट आत्ता होती किरणजींची. पण आपण म्हणतो की कला जगली पाहिजे, कलेतील बऱ्याचशा गोष्टी लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, पण मुद्दा आहे तो कुठे कसं, त्याचं उत्तर अभिनय कट्टा आहे असं मला वाटतं. किरणजी, मला सांगा की आपण अभिनयाबद्दल बोलतोच, कलेबद्दल बोलतो, पण कलेमध्ये अजून एक महत्त्वाची कला म्हणजे मतदान करणं. हे तर कला झाली माहिती आहे ना. <laughs> तर मतदान हे खरोखर करायला पाहिजे की मी मतदान केलंय असं अभिनय करायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, मतदान केल्याचा अभिनय करणारी बरीच जण असतात, पण ते करण्यापेक्षा मला असं वाटतं आपण तर कलाकार असतो, आपण व्यक्त होत असतो आणि व्यक्त होणं हे खूप गरजेचं असतं. जर तुम्ही व्यक्त झाला नाहीत तर तुम्हाला तुमची नंतर मतं नोंदवायचा अधिकार नसतो. आणि बऱ्याच जणांचं असं असतं की मतदान न करता म्हणजे कुठेतरी 3-4 दिवसाचं व्हॅकेशनला जायचं, अरे जाऊन दे काय करायचं करून, आणि मग नंतर जे काही घडेल त्याच्यावर प्रतिक्रिया द्यायला म्हणजे ते पुढे असतात. तर त्यापेक्षा मला असं वाटतं मतदान हे कुठल्याही प्रकारचा अभिनय करता न करता करावं आणि ते खूप गरजेचं आहे. म्हणजे
किरणजी, कसं आहे की आता कार्यक्रमाचं नाव आहे स्टार यार मतदार. मुळात मतदाराला हेच कळत नाही की खरा राजा तो आहे, पण ते राजा न गुलामासारखे वागत असतात. म्हणजे सोशल मीडियावर म्हणा, इतर वागताना म्हणा, घरात सुद्धा म्हणा. तर तुम्हाला काय वाटतं मतदारानं कसं वागलं पाहिजे?
खरं तर आपण म्हणतो ना की किंग मेकर कोण असेल ना तर तो मतदार आहे. म्हणजे राजा घडवण्याचं काम हा मतदार करत असतो.
दादा, मला सांगा की तुम्ही इतकी वर्ष मतदान करताय, पण तुम्हाला असं कधी वाटलं पहिल्यांदा की आपण मतदान करायला हवं, की परंपरेनं करत आलात, की कसं काय झालं?
नाही, विचार पहिल्यापासून होताच, कारण एक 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 म्हणजे जे निवडून यायचे तर त्याच्यावरून पुढे कसे वागतायत, म्हणजे आधी आश्वासनं भरपूर होतात पण ते तसे वागतायत की नाही, काही ठिकाणी फेल जात होते. म्हणून म्हटलं की हे काय खरं नाही, आता माणूस कसा आहे बघूनच मतदान करायला पाहिजे.
आणि आपण 5 वर्षातून एकच वेळेस मतदान करतो, तर ते मतदान करण्यासाठी जो योग्य व्यक्ती आहे की बुवा आपण ठरवू शकतो की बुवा कोणता लोकप्रतिनिधी आपलं काम करल, ते ठरवायचा अधिकार हा फक्त आणि फक्त आपल्या जनतेलाच आहे. ते आपण मतदानाच्या रूपातून त्यांना दाखवून द्यायला पाहिजे.
कारण की मतदान करणं हे आपलं हक्क आहे. चलबिचल झालेली आहे राजकारणामध्ये, परंतु चलबिचलच्या माध्यमातून देखील आपल्याला मतदान करणं आवश्यक आहे. आणि मतदान केल्यामुळं आपलं जे बहुमत आहे सिद्ध होऊ शकते की बाबा आपल्याला कोण पंतप्रधान पाहिजे किंवा कोण आपला खासदार पाहिजे, हे आपल्याला सिद्ध करण्याचा अधिकार आहे समजा.
तरुण पिढीचा यामध्ये खूप मोठा रोल आहे. कारण आता तरुण पिढी बघायला गेलं तर आपल्याला आपण मतदान हे आपला कोण आपला विकास करू शकतो, कोण आपल्याला रोजगार देऊ शकतो युवा पिढींना, हे युवकांनी ठरवून युवकांनी समोर येऊन मतदान करायला पाहिजे आणि जास्तीत जास्त मतदान हे टक्केवारीनं द्यायला पाहिजे.
मला सांगा की स्त्री ही शक्ती आहे, स्त्री म्हणजे आयुष्य आहे आणि स्त्री म्हणजे प्रत्येक गोष्टीचं उत्तर आहे. मतदान या गोष्टीवर स्त्री म्हणून तुम्ही काय व्यक्त व्हाल?
मतदान हे खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक स्त्रीने हे मतदान केलंच पाहिजे. जर का आपल्याला एखादा चांगला नेता हवा असेल तर स्त्रीने स्वतः पुढाकार घेऊन त्यांना मत दिलेलं पाहिजे आणि त्यांना निवडून आणलं पाहिजे.
अभिनय कट्टामध्ये आल्यानंतर सरांनी आता प्रेक्षक वर्गाचा चौथी वॉल तोडलेली आहे, ते मागे गेलेले आहेत. तर नाही, पण तरी तुमची नाटकं पण खूप मस्त सुरू आहेत.
आगाऊ नट त्याला म्हणतात.
आता वस्त्राहरण एक सुरू आहे, तुमची स्वतःची सुरू आहे, त्याच्यावरून सांगा ना सगळ्यांना.
आता वस्त्रण तर सुरूच आहे जोरदार, त्यानंतर वाकडी तिकडी पुन्हा एकदा सुरू होईल आणि अजून एक नवीन नाटक करतोय वेगळ्या धाटणीचं. आणि मला नेहमी असं वाटतं की म्हणजे वैयक्तिक माझं मत आहे, प्रत्येक कलाकाराने नवीन नवीन प्रयोग करायला हवेत.
स्टार यार मतदारमध्ये आता आपण एका शेवटच्या टप्प्याला आलो आणि विचार केला की आता आपण इतक्या गप्पा लोकांशी मारल्या तर ठाण्यामध्ये सगळ्यात अनेक गोष्टी फेमस आहेत, त्याच्यामधून गडकरी कट्टा हा कलाकारांसाठी फार फेमस आहे. म्हणजे महावस्त्रहरण जे हे नाटक परत आलं त्याचा पहिला प्रयोग इकडेच झाला आणि तोही हाऊसफुल झाला होता. त्यामुळे आम्ही आता परत इकडे आलो आहोत आणि खऱ्या अर्थानं गडकरीला प्रयोग करण्याची हौस, इच्छा प्रत्येक कलाकाराची असते. सगळ्यात पहिला प्रयोग गडकरीला केलेला आठवतो का?
हो, मी पहिला प्रयोग केला होता भ्रमाचा भोपळा, त्याच्या आधी टुरटूर माझं पहिलं नाटक. तर ते गडकरी वेगळं होतं. सांगू की व्यावसायिक नाटक काय असतं, त्यानंतर तिकडचं वातावरण कसं असतं, म्हणजे आपण नवीन कुठे गोष्ट केली की असं बघत बसतो ना, तसं माझी अवस्था झाली होती. जत्रेत हरवलं मूल असतं ना तशी अवस्था. त्यामुळे त्या आठवणी आहेतच, पण रंगभूमीची फक्त एवढंच मी आभार मानेन की कायम अजूनपर्यंत सेवा करण्याची मला संधी दिली.
क्या बात. पण आता आपण मिसळ खातोय, ठाण्याची मिसळ पण खूप फेमस आहे. ही मिसळ कसं तुम्हाला काय काय ठाण्यामध्ये मिसळ खाल्ल्यात तुम्ही आजपर्यंत?
ती फेमस आहे त्यांना आमंत्रणची आणि जे एकदम तर्रीबाज करते मामलेदार मिसळ, त्यामुळे मिसळ फेमस आहे. परत खवय्या म्हणून एक हॉटेल आहे, अप्रतिम व्हेज मिळतं. त्याच्यानंतर तुम्ही महाराष्ट्र लंच होम आहे, तिथे फिश चांगलं मिळतं, हेमंतमध्ये चांगलं मिळतं. आणि मटण लवर आहेत ना, आणि मटण लवर आहेत ना त्यांनी खरं म्हणजे शेतकरी म्हणून आपलं कोल्हापूर शेतकरी आहे ना, ते लुईस वडले शेतकरी त्यांनी ओपन केलं आहे. एकदा मटण खायला जा. आणि अप्रतिम मासे कुठे मिळतात माहिती आहे? माझ्या घरी.
जसं मी पहिला प्रश्न तुम्हाला गाडी विचारलेला की मतदानाचा कुठे ना कुठे संस्कार आपल्याला आईवडिलांकडून होता की बाबा तुझं 18 वर्ष पूर्ण झालं, तुला वोटर ID card तुझं काढून घे. तुमची मुलगी खरं खूप लहान आहे आता, तिला आता ह्या सगळ्या गोष्टी काय कळत नसतील, पण तिला जर मतदानाबद्दल अंशुमन विचारायला एक वडील म्हणून सांगायचं असेल तर काय सांग?
आयुष्यात योग्य निर्णय घेतल्यानंतर त्याचे परिणाम बघायचे असतील तर मतदान कर, एवढंच सांगेन मी.
खूप महत्वाचं वाटतं,
कारण आपण निर्णय योग्य घेतलाय की नाही त्याचं उत्तर म्हणजे मतदान.
खूप सुंदर. आपण आता खाणार आहोत आणि अंशुदा, खऱ्या अर्थानं आज आपण खूप ठिकाणी फिरलो. Thank you so much, तुम्ही आमच्यासोबत फिरलात, आम्हाला एवढा वेळ दिला तुमच्या बिझी शेड्यूलमध्ये. पण काय आहे की तुमच्या आयुष्यातला पहिला तो मतदान जे तुम्ही केलात तो लक्षात आहे का तुमच्या? त्याच्याबद्दल आम्हाला सांगा ना काय, कारण तो प्रश्न राहिला. फर्स्ट टाइम एव्हर मतदान केलं तुम्ही आणि कुठे?
पहिलं मतदान केलं ना आम्ही बोरिवलीचा काजूपाडा. आणि मतदान म्हणजे जोश ना, मतदान करायचं काही नाही आणि शाईत लागली पाहिजे. तर मतदानात रॅली, घोषणा, भाषणं आणि खरं सांगू त्यावेळचा स्तर वेगळा होता आणि मजा होती आणि जल्लोष म्हणून जल्लोष होता. तर आता जो जल्लोष आहे फक्त पद्धत बदललेली आहे, पण ते मतदान केल्यानंतर ना काहीतरी भारी लढाई जिंकल्यासारखं वाटतं तुम्हाला, पण मतदान करायला पाहिजे असं मला वाटतं.
मला खूप खूप thank you तुम्ही इकडे आल्याबद्दल. कोकम सरबत आणि मला वाटतं ताक पण आलेलं आहे, ते आपण पटकन आता घेऊया आणि त्याच्यावर आपण एंड करू शोचं. ऊन खूप आहे त्यामुळे आपण आता हे घेऊया. स्टार यार मतदारमध्ये खऱ्या अर्थानं आम्ही आज सगळीकडे फिरलो, आम्ही अनेक लोकांना भेटलो आणि भेटण्याचं माफक कारण एवढंच की मतदान हे आपला हक्क आहे आणि तो आपण बजावलाच पाहिजे. बजावलाच हा सगळ्यात महत्त्वाचं वाक्य आहे, हे बजावलाच पाहिजे आणि तुम्हीही बजावा. बघा, मतदान करा आणि खूप खूप मजा आली आज फिरताना. Thank you so much. आता ताव मारूया. या.